नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारे लाटीवडे बनवणार आहोत. याच्यासाठी इथे एक भांडं घेतलं, याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. यानंतर याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, थोडंसं जिरे, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, एक चमचा पांढरे तीळ, थोडंसं तेल घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून छान अशी याची घट्टसर कणिक मळून घ्यायची. कणिक पातळ मळायची नाही, अशा प्रकारे मळून घ्यायची. कणिक मळल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा कणिक मळून घेऊन थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवायची. आता याचं सारण बनवूया. त्याच्यासाठी पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मंद आचेवरती भाजून घेतलाय. यानंतर याच्यामध्ये भाजलेले पांढरे तीळ घालते. आता याच्यामध्ये हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर, मिरचीचा ठेचा घालायचा आहे, कोथिंबीर भरपूर अशी घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सारण असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, मस्त असं सारण तयार आहे. दुसऱ्या बाजूला कणिक सुद्धा भिजलेली आहे. कणकीचा एक गोळा काढायचा आणि तो लाटून घ्यायचा आहे. कणकेचा गोळा खूप जास्त पातळ किंवा जाड लाटायचा नाही, असं लाटायचा आहे. चपाती लाटल्यानंतर आता या चपातीला पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे सारण व्यवस्थित असं बसलं जातं त्याच्यावरती. आता याच्यावरून सारण पसरवून घालायचंय आणि लाटण्याने थोडंसं सेट करून घ्यायचंय. यानंतर याच्या ज्या कडा आहेत त्याला पुन्हा एकदा पाणी लावायचंय आणि हे असे रोल बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवल्यानंतर तो कट करून घ्यायचा आहे. तर त्रिकोणी असा हो रोल कट करून घ्यायचा आहे. जशा तुम्हाला वड्या हव्या असतील त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. वड्या तयार आहेत, त्या आता उकडून घ्यायच्या आहेत. वड्या उकडून घेण्यासाठी खाली पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. वरती वड्या उकडायची चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि आता याच्यावरती वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. पहा अशा प्रकारे. आणि आता या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. वड्या उकडल्यानंतर अशा प्रकारे त्या उकडल्या गेलेल्या आहेत की नाही ते पाहायचं आणि वड्या थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायच्या. वड्या थंड झाल्यानंतर त्या तळून घ्यायच्या. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थोड्या थोड्या वड्या घालून आता त्या तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूने छान लालसर रंग येईपर्यंत मंद आचेवरती या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळून घेतल्यानंतर पहा छान अशा झालेल्या आहेत. अगदी छान दिसायला सुद्धा दिसतात आणि याचबरोबर तोंडाची चव सुद्धा वाढवतात. अगदी अप्रतिम लागतात. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.